अरू किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण करणार आहोत हिवाळा स्पेशल रुचकर मिश्र लोणचे. त्यासाठी आपण साहित्य घेतले आहे. एक वाटी सालं काढलेले ओल्या हळदीचे तुकडे, एक वाटी सालं काढलेले गाजराचे तुकडे, अर्धी वाटी सालं काढून केलेले आल्याचे तुकडे, अर्धी वाटी लिंबाचा रस. बाउलमध्ये तीन चमचे मेथीची डाळ, दीड चमचा कश्मीरी लाल तिखट, स्वादानुसार कमी जास्त घेऊ शकतो, एक चमचा मोहरीची डाळ, अर्धा चमचा हळद वाटल्यास टाकू शकतो, अर्धा चमचा हिंग, एक मोठा चमचा मीठ व तीन मोठे चमचे तेल गरम करून टाकायचे आहे. तेल गरम करून वरील मसाल्यावर अगदी थोडे थोडे असे टाकायचे, म्हणजे मसाला त्यात चांगला भाजला जाईल आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचे. दोन मिनिटांनंतर झाकण आपण काढून घ्यायचे आहे आणि मसाला चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचा, जेणेकरून त्याचा भाजून स्वाद चांगला येईल आणि तो मसाला तेलात चांगल्या प्रकारे भाजला जाईल. मसाला चांगला थंड करून घेणे. थंड झाल्यावर त्याच्यात वरील हळदीच्या फोडी, गाजराच्या फोडी आणि आल्याच्या फोडी घालणे आणि मसाल्यात या सर्व फोडी चांगल्या प्रकारे मिसळून घेणे, म्हणजे मसाला सगळ्या फोडींना व्यवस्थित लागेल.
अर्धी वाटी लिंबाचा रस आपण जो काढलेला आहे तो त्याच्यात टाकणे आणि चांगला मिसळून घेणे. ह्याने लिंबा लिंबाच्या रसाची चव ह्या लोणच्याला खूप छान लागते. आपण हा कमी जास्त टाकू शकतो आवडीनुसार. लोणचे आपण एका बाउलमध्ये काढून सर्व केले आहे. पण हे लोणचे एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरणे व रोज दोन तीन दिवस सतत हलवणे व खाण्यास हे स्वादिष्ट लोणचे बाहेर एक ते दोन महिने व फ्रीज महिने मध्ये सहा महिने चांगले राहते. सर्वांना हे लोणचे जरूर खाऊ घाला व ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.